Vaishalis रेसिपीमध्ये आज आपण पोह्याचा मस्त असा एक खमंग नाश्ता बनवतोय. लगेच आता सुरुवात करूया. इथे मी आता 1 कप पोहे घेतले आहेत. याला आता 2 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचंय. तर आपण जे कांदे पोह्यासाठी पोहे वापरतो तेच पोहे मी इथे घेतले आहेत. तर आता हे धुवून झालेत. हे असेच आपण एक 5 ते 10 मिनिट ठेवूया, म्हणजे हे छान नरम होतील आणि नंतर आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात घालायचेत. आणि यामध्येच आपण थोडंसं पाणी घालूया आणि याला अगदी बारीक असं वाटून घ्यायचंय. तर इथे मी मिक्सरमधून फिरवून घेतलंय. आता 1 कप रवा घालायचा आहे आणि 0.75 कप दही घातलं आहे. परत एकत्रित सगळं फिरवून घेऊया आणि छान वाटून झालं की एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. आणि हे असंच आता एक 10 मिनिट बाजूला ठेवूया, म्हणजे यातला रवा जो आहे तो छान फुलेल. आपलं पीठ भिजतंय तोपर्यंत आपण थोड्याशा तेलावर भाज्या परतून घेऊया. तर 1 चमचा मी तेल घातलंय, मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की 1 चमचा उडदाची डाळ घातली आहे. डाळ थोडीशी परतून झाली की 2 ते 3 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालूया. 7 ते 8 कढीपत्त्याची पानं. हे सगळं एकत्रित अर्धा मिनिट परतून घ्यायचंय. तर यामध्ये तुम्ही अगदी तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या घालू शकता. तर मी इथे सिमला मिरची, हिरवे मटार घातले आहेत. तर हलकंसं याला परतून घ्यायचंय आणि लगेच किसलेलं गाजर घालूया. तर तुम्हाला यामध्ये कोबी, कांदा, स्वीटकॉर्न अशा भाज्यासुद्धा घालता येतील. फार वेळ याला परतायचं नाही, फक्त मिक्स करायचं आहे आणि लगेच गॅस बंद करायचा आहे. हे थंड होतंय तोपर्यंत आपण एक झटपट चटणी बनवूया. तर आपल्याकडे बऱ्याच वेळा ओलं खोबरं नसतं, तर अशा वेळेस तुम्ही सुक्या खोबऱ्यापासून सुद्धा चटणी बनवू शकता. तर मी अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलंय, अर्धी वाटी डाळवं, कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं आणि थोडंसं पाणी घालून चटणी मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायची आहे. तर मस्त अशी चटणी तयार झाली आहे. यावरून तुम्ही फोडणीसुद्धा घालू शकता, पण मी अशीच ठेवणार आहे. पीठ भिजून पण आता 10 मिनिट झाली आहेत. तर व्यवस्थित असं पीठ भिजलेलं आहे. फार घट्ट वाटलं तर थोडा पाण्याचा वापर तुम्ही करू शकता, पण हे अगदी व्यवस्थित पीठ झालेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता या भाज्या पण थंड झाल्यात, तर या घालूया. तर एकदम मस्त असं हे कलरफुल दिसतंय. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. चमच्यानी सगळं मिक्स करून घेऊया आणि शेवटी यामध्ये 1 चमचा इनो फ्रूट सॉल्ट घालायचा आहे किंवा तुम्ही अर्धा चमचा खायचा सोडा सुद्धा घालू शकता. परत हलकंसं फेटून घ्यायचं आहे आणि लगेच आता याचे अप्पम बनवायचे आहेत.
तर आता इथे मी पॅनमध्ये थोडंसं तूप घातलंय. तर तुपातले खायला खूप छान लागतात. याला आपण पोह्याचे उत्तप्पम किंवा पोह्याचे अप्पम सुद्धा म्हणू शकतो. तर साधारण 1.5 चमचा मी बॅटर घातला आहे. आता झाकण न ठेवता हे असेच मंद गॅसवर भाजून घ्यायचेत आणि वरून थोडेसे ड्राय व्हायला सुरुवात झाली की मग पलटून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता एकदम सुरेख असा याला रंग आलाय आणि खूप छान दिसतंय. आणि खालच्या बाजूने पण व्यवस्थित भाजून झालं की परत पलटून घ्यायचंय. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित भाजल्या गेलंय. तर गरमागरम तर हे खायला छानच लागतात, पण अगदी तुम्ही मुलांना टिफिनमध्ये दिले आणि थंड झाले तरी खूप भारी लागतात. तर आणखी एक मी अशाच प्रमाणे करून घेतलंय. तर दुसऱ्या अप्पमला पण खूप मस्त असा रंग आलाय. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.